नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रानात आलेलो आहे आणि रानात आहे का नाही बांधालाच असं आहे का नाही हादग्याचं झाड आलेलं आहे आणि मस्त असं उंच असं हे हादग्याचं झाड गेलेलं आहे आणि त्याला का नाही मस्त अशी हादग्याच्या झाडाला फुलं आलेली इथं बघू शकता तुम्ही. तर आहे का नाही ही फुलं आहेत ना हादग्याची एकदम आहे ना अशी आयुर्वेदिक आहेत आणि ह्या फुलांचा आपल्या शरीराला का नाही मस्त असा चांगला फायदा होत असतो. हा बघा एकदम छान अशी ही फुलं आहेत, अशा कळ्या सुद्धा येतात. कळी आपल्याला घ्यायची नाही, नुसती फुलं घ्यायची आणि मस्त हे जे का नाही आपल्याला भाजी बनवायची एकदम छान अशी. आणि ह्याचं जी आयुर्वेदिक काय जी फायदे आहेत का नाही तुम्हाला ती मी बनवताना सांगते. जेवढी फुलं मला लागतात ना भाजीला तेवढी पहिली मी तोडून घेते अगोदर. फुलं इथं एकदम मस्त अशी पांढरी शुभ्र आहेत, ह्याचा ना आपल्या शरीराला भरपूर असं फायदा होत्यात. पण ही जे आयुर्वेदिक फायदे आहेत का नाही ही भाजी बनवताना मी सांगते. आता जेवढी मला आपल्याला भाजीला लागतात ना तेवढी मी फुलं तोडून घेते. आता ह्याच्यात तोडते मी. रानात फिरता फिरता आलो होतो त्याच्यामुळे काही सुद्धा घेऊन आलेली नाही, तर म्हणलं ह्या पद्धतीने आपण सगळी फुलं तोडून घ्यायची. फुलं घेतलेली इथं बघा मी, मस्त अशी पांढरी हिरवी पाणी देंड सुद्धा ह्याचं हिरवंगार येतं आणि पाकळ्या तर इतक्या मस्त आहेत बघा ह्याच्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र. पण ह्याचा शरीराला इतका भरपूर फायदा आहे का नाही. तर आता एवढे चांगले वाटा भरून मी फुले घेतलेली आहेत बघा. आता घरी जायची आणि चांगली मस्त अशी चुलीवरती ह्याची भाजी बनवायची. तर चला आपण घरी जाऊया. आता हादग्याची फुलं मी घरी घेऊन आलेली आहे. तर आता मस्त अशी आपल्याला हादग्याच्या फुलांची भाजी बनवायची. तर आता ही सगळ्यात अगोदर आहे ना हादग्याची फुलं आहेत ना आपल्याला निवडून घ्यायची. तर निवडायची कशी, तर फक्त हे जे आपल्याला अशी पानं घ्यायची आहेत. हा बघा अशी जी आज जी तुरा असतो ना, आता ही कळी ना अजून उमारलेली नाही, ही अशी फोडायची. आणि जी आत जी पिवळा तुरा असतो ना हा तुरा मात्र आपल्याला भाजीत घ्यायचा नाही. मस्त अशी नुसती ही पानं आपल्याला अशी काढून घ्यायची. हा तुरा मात्र आपल्याला बाजूला करायचा आहे. तुरा का घ्यायचा नाही की त्याच्यात थोडासा कडवटपणा असतो. या पद्धतीने आपल्याला निवडून घ्यायचे तर फुलं सगळी. आता तुम्हाला ह्या हादग्याच्या फुलांचं आयुर्वेदिक महत्त्व सांगते. ही हादग्याची फुलं आहेत ना इतकी शरीराला आपल्या उपयुक्त आहेत की तुम्हाला माहिती आहे का, जी आपल्या डोकं दुखतं बघा, अर्ध डोकं दुखतं की आपण त्याला म्हणतो किंवा म्हातारी माणसं म्हणायची की आपल्याला का नाही म्हणजे आरशी उठली असेल, पण ती आरशी नसून एखाद्या वेळेस आपल्याला बारीकशी कणकणी येते, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन होत असते बघा. मग त्यात काय होतं आपल्याला हलकीशी सर्दी किंवा खोकला येत असतो, कणकणी आलेली असते, अंग भरून आलेलं असतं. पण ती आपण रेटून नेतो आणि मग कानागाडा करतो, त्याकडं दुर्लक्ष करतो आणि मग परत 15 दिवसांनी आपल्याला कणकणी येत असते. तेवढ्या वेळात ते राहिलं की मग जी सर्दी जी असते आपल्याला, सर्दी कफ जे असतो ते आपल्या अशा कपाळामध्ये म्हणजे भुवयांच्या वर आहे ना ती मुरली जाते सर्दी, म्हणून एका नाही ते आपलं अर्ध डोकं दुखतं. तर तुम्हाला सांगते काय करायचं, ही हादग्यांची जी फुलं येतं, हादग्यांना जी पानं येतात का नाही फांद्याला, त्या पानांचा असा हातावरती पानं घेऊन त्यात थोडासा पाण्याचा टिपका टाकून एक दोन दोन थेंब टिपका टाकून त्याचा रस काढायचा आणि ती नाकामध्ये आपल्या पिळायचा. तर त्या नाकामध्ये पिळल्यावर काय होतं की नाकातनी पाणी गळायला सुरुवात होती. आता ह्यो प्रयोग आपल्याला किती दिवस करायचा आहे, फक्त 2 दिवस करायचा आहे. तिसऱ्या दिवशी अजिबात आपल्याला ह्यो प्रयोग करायचा नाही. तर नाकातनी पाणी येतं, एक तासभर येईल, त्याच्यातनी काय होतं, ती सर्दी जी मुरलेली असती ना आपल्या कपाळात भुवयातमध्ये का नाही, ती सर्दी नाकाद्वाराने वाहती. त्याच्यामुळं का नाही मग आपले ज्या नसा ज्या असतात भुवयातल्या का नाही त्या मोकळ्या होत्यात. दुसरी गोष्ट अशी असते की आपल्या त्वचेला लय मुलायमपणा येत असतो ह्या भाजी खाल्ल्याने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्दी, खोकला आणि पित्ताचा ज्यांना त्रास आहे ना त्यांनी तर मात्र ही आवर्जून आहे ना भाजी खाल्ली पाहिजे, ज्यांना पित्ताचा त्रास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही ही पचन करण्याचं काम ही हादग्याची फुलं करतात. तर असं भरपूर असं आपल्या शरीराला ही हादग्यांच्या फुलांचं फायदा होत्यात. तर आता ही सगळी फुलं आहेत ना मी अशी निवडून घेते. आता फुलं माझी निवडून होत आलेली इथं. वायच ह्याच्यातली ही तुरं काढायला वायच वेळ लागतो या. हादग्यांच्या पानांचा आकार बघा कसा आहे, एकदम मस्त असा गोल बी नसतो आणि असा लंबोळा बी नसतो. ह्या पद्धतीने हादग्याच्या पानांचा आकार असतो. आणि जर कळी जर म्हणलं का नाही की कळी खुडताना का नाही जर असा वेगळा असतो आणि ह्या पद्धतीने असतो बघा, एकदम छान असा असं म्हणजे कुयरीसारखा निघतो पान ह्याचं. जर सुट्टं काढायचं म्हणलं तर दिसायलाच लय छान दिसतात ही. आणि चव पण ह्याची लय अप्रतिम नुसती चव असते बघा. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही ह्याला, इतकी भाजी चांगली अशी चवदार होती, बिलकुल पाणी घालायचं नाही ह्याला. आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची तर आणि चिरून घ्यायची आणि मस्त अशी ह्याची भाजी बनवायची. आणि तुम्हाला एक सांगते अजून एक ह्याचा आयुर्वेदिक फायदा, ही ही पान आहे ना, हे पान सुद्धा चुरगुळून आहे ना हातावरती असं चुरगाळायचं आणि त्याचा जे रस आहे ना हा डोळ्यात जर सोडला ना तुम्ही तर ज्यांना जी नंबर वाढलेला असतात ना ते सुद्धा नंबर कमी होतो आणि आपल्या डोळ्याची दृष्टी ना एकदम चांगल्या पद्धतीने होत असते. असं भरपूर ह्याचा फायदा आहेत आपल्या शरीराला. असं मी म्हणजे डॉक्टर सुद्धा सांगतात आणि म्हातारी माणसं सुद्धा सांगतात, इतकं ह्याचं ना गुणकारी फायदा ह्या हादग्यांच्या फुलांची. तुम्हाला हादग्यांच्या ज्या शेंगा येतात ना त्या शेंगांची सुद्धा भाजी केली जाते आणि पानांची सुद्धा केली जाते.
तर आता चला येळणं घालवता आपण आता भाजीच्या तयारीला लागूया. सगळी आता पानं माझी खुडून झालेली इथं, आता ही स्वच्छ धुवून घेते मी. ही हादग्याच्या फुलांची ना आपण पानं ही सगळी अशी धुवून घ्यायची. ही आयुर्वेदिक झाड आहे ना ही हादग्याचं, आपण दारापुढं बी लावू शकतो, नाहीतर रानातल्या बांधावरती लावू शकतो. मस्त असं ही झाड येतं आणि झाड आहे का नाही असं उंच जातं, एक 9-10 फुटाचं तरी झाड असतं ते. आणि त्याच्या फांद्या मात्र आहेत का नाही लांब असतात, पण अशा त्या पालथ्या पडलेल्या असतात. आता हे पाणी आपण सगळं निथळून घ्यायचं, कारण आपल्याला ह्या भाजीला ना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता हे ह्याच्यातच ठेवते मी. जास्त उमारलेली फुलं मी आणलेली नव्हती, असं जास्त कळ्या होत्या का नाही, त्याच्यामुळे ह्यातली पानं आहेत ना एकदम स्वच्छ राहिलेली इथं. आता ह्या हादग्याच्या पानांची भाजी बनवायची ना, त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. तर आपल्याला मस्त अशी भाजी बनवायची का नाही, ते ह्या भाजी बनवण्यासाठी मी साहित्य घेतले बघा. ही घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडंसं एका ना आपल्याला त्याच्यावरून एका टाकायची मिरची पावडर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तेल, जिरं, हळद आणि एक मोठा आणि दोन बारीक कांदे घेतलेले इथं आणि का नाही टमाटे घेतलेले. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय आपल्याला, ही टमाटा आणि ही 3 कांदे चिरून घ्यायचे. तर प्रत्येक कालवणाला म्हणा किंवा भाजीला म्हणा आपण जसा कांदा घालतो का नाही चौकोनी चिरून, त्या पद्धतीनेच आपल्याला हे कांदा चिरून घालायचा आहे. बारीक एकदम चिरायचा. त्या पद्धतीने चिरायचा आहे आपल्याला कांदा. झालेला आहे. आता ही बगलेला ठेवते आणि आपल्याला आता टमाटा चिरून घ्यायचे. टमाटर चांगलं बारीक चिरायचं. आपण रोजच्या जेवणात टमाटर सुद्धा खातो, टमाटर खातो, पण आपल्याला माहिती असतं टमाट्याने काय होतं. तर आपल्या शरीरात आहे का नाही रक्ताचं प्रमाण वाढवण्याचं काम हे टमाटर करत असतं. आणि कांदा आपल्या शरीराला का नाही उष्णता जी शरीरात साठलेली असते का नाही ती उष्णता कमी करण्याचं कांदा काम करत असतं. तर रोजच्या जेवणात आपल्याला कांदा बी पाहिजे, टमाटर पण पाहिजे. आणि जर असं आपण भाजीत जरी नाही घातलं तरी आपण कच्ची जरी टमाटर खाल्लं ना दिवसातून एकदा किंवा रोज एक खाल्लं तरी सुद्धा आपल्या शरीरात का नाही रक्त वाढवण्याचं काम हे टोमॅटो करत असतं. तर आता माझं टमाटर सुद्धा चिरून झाले, कांदा बी चिरून झालेला आहे आणि ही हादग्याची फुलं चांगली आपण स्वच्छ धुवून घेतलेली. आता चूल पेटवून आपण भाजी बनवाय घ्यायची.
चांगली पेटलेली. आता आपण कढई ठेवायची ह्याच्यावर. कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची. कढई गरम होस्तवर आहे ना आपण ही ना पानं बारीक चिरून घ्यायची. आता अशी पानं आपल्याला चिरायची ही. बघा अशी भाजी चिरायची, जास्त बारीक पण नाही आपल्याला चिरायची ही पानं आणि जास्त मोठी पण ठेवायची नाही. तर आता इकडं कढई तापलेली माझी, आता ह्याच्यात घालते तेल. तोपर्यंत का नाही बाकीचं साहित्य भाजस्तवर आपली भाजी चिरून होईल. आता इकडं तेल घालायचंय आपल्याला. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. काय होते, वारं बी सुटते, बाहेर पाऊस पण आलेला आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला थोडस जिरं. जिरं चांगलं उमललेलं आहे, ह्यात टाकायचं आपल्याला कांदा. आता कांदा आपल्याला चांगला लालसर होतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजलेला आहे मस्त असा ह्याचा रंग बदललेला आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला चिरलेलं टमाटो. आणि टमाटर ह्या आहे का नाही कांद्या चांगला असं आपल्याला शिजवून घ्यायचंय. टमाटर पटकन शिजवायचं जर असेल ना तर थोडंसं चिमूटभर आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं. आणि काय होतं, टमाटर पटकन शिजलं जातं. मस्त असं आपलं टमाटर शिजत आले बघा, छान असं, आणि तेल सुद्धा मस्त सुटले, एकदम मऊसूद टमाटर आपलं शिजलं. जर असं जर वाटलं नाही तुम्हाला पटकन टमाटर शिजायचं नाही तर मीठ टाकल्याच्या नंतर थोडंसं झाकण ठेवायचं ह्याच्यावरती, म्हणजे आत आहे का नाही पाणी सुटून पटकन टमाटर शिजलं जातं. एकदम मस्त असं शिजलं बघा, हे एकदम गाळच झाला ह्याचा.
आता याच्यामध्ये टाकायची आपल्याला चिमूटभर हळद, घरचा कांदा लसूण मसाला, तिखट आहे त्याच्यामुळे कमीच टाकणार आहे, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आपण टमाटे शिजवून घेताना सुद्धा मीठ टाकलेलं, पण चटणी थोडी आमची आळणी म्हणजे घरचा कांदा लसूण मसाला आळणी, त्याच्यामुळे वाईच वाढतच मीठ लागते टाकायला. आता हे सगळा मसाला आपल्याला हलवून घ्यायचे. तर असा हा मसाला आपला परतून झालेला आहे आणि तेल बी एकदम किती छान असं सुटलेलं आहे. आता ही चिरून घेतलेली हादग्याच्या पानांची भाजी ना आपण ह्याच्यात टाकायची. आता कुणी ह्याला शेंगदाण्याचा कूट घालतं, कुणी डाळ भिजवून घालतं, पण ना आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा वरती. त्याला पाण्याची गरज लागत नाही, कारण मुळात ह्या पानांमध्ये का नाही पाणी जास्त प्रमाणात असतं या, त्याच्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. आता जसं जसं हलवल का नाही असं ह्याला पाणी सुटलं जातं. आता ही भाजी चांगली आपल्याला परतून घ्यायची. त्याला अंगठच पाणी सुटलं जातं या, जास्त वेळ शिजवायची गरजच नसते ह्याला. एवढी फुलं आणलेली पण ह्याची भाजी बघा किती थोडीशी झालेली, पण ह्या थोडीशा भाजीतच ना सगळी गुणधर्म बघा लपलेली आहेत. आता थोडासा आपल्याला ह्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा, थोडासा टाकलेला आहे आणि थोडस परतून घ्यायचं. आता वाईट रानात मी कोथिंबीर आणते, जे एकदम त्याची अजूनच चव वाढेल, तोपर्यंत ही वाफेवरती चांगलं तयार होईल. आता वाईट भाजीला घालायला कोथिंबीर घेते उपटून छान अशी. थोडीशी हळद लावली ना आम्ही घरगुती खायला, एक 10 ते 15 गंड लावलेला आहेत. ते शेजारी आपलं बुडक्यात मी ही अशी कोथिंबीर लावलेली घरगुती खायसाठी. इकडं शापू लावलेला आहे, अगदी घरचं खाण्याचं आमचं भागतं.
आय वाय शापूच्या भाजी कर की खायला.
हा आता उद्या करायची की शापूची भाजी. आता पाऊस पडलेला असल्यामुळं थोडीफार माती उडलेली ही, आणि चांगली मस्त अशी धुवायची, कारण माती उडलेली असते. मस्त भाजी झालेली आपली.
आता याच्यावर कोथिंबीर टाकायची, छान असे परतून घ्यायची. येऊ काय जेवायला? चला चला आता जेवायला देते. मस्त अशी हादग्याच्या पानांची भाजी केलेली, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं.
या मंडळी जेवाय. आईनं बघा हादग्याच्या पानांच्या भाज्या बनवली, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
कशी काय झाली?
एकच नंबर.
हा ना?
आय तू पण खा की अगं.
हो, ह्याच ताटात होय.
हम्म.
बरं थांब, मी जेव. इतकी छान भाजी शिजली हा का, पानं एकदम कवळी असल्यामुळं का नाही वेळ लागत नाही शिजायला. मस्त अशी भाजी शिजलेली. मस्तच झालेली. अगदी अगदी काय भाजीला नसल आणि जर आपल्या बागेमध्ये किंवा बांधाला झाड असेल तर पटकन आणून ह्याची भाजी करून लहान मुलांच्या डब्याला सुद्धा आपण देऊ शकतो किंवा आपली वेळ सुद्धा भागते ह्याने. जर घरात काहीच कालवणाला नसेल तर पटकन आणलं केलं आपलं वेळ भागली जाते. इतकी छान भाजी झाली नाही, मस्त झाली कारण. आणि जास्त काय सामान पण लागत नाही, सगळं आपल्या घरामध्ये तर असतंच. आणि आपल्या शरीराला तर भरपूर असं याचा फायदा आहेतच. चला मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हादग्याच्या फुलांची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.